ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसर तारापूर एमआयडीसीतील कंपनीला भीषण आग लागली आहे. गेल्या काही वर्षांपासून बोईसर तारापूर एमआयडीसीतील कंपन्यांना आग लागण्याचे सत्र मात्र सुरूच आहेत. आज सकाळच्या सुमारास राहुल आर्ट या कंपनीला भीषण आग लागली असून या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते. सदर घटनास्थळी अग्निशमन दलाची गाडी तत्काळ पोहोचली होती व आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग लागल्याचे कारण अद्यापही समोर आलेले नाही. बोईसर तारापूर एमआयडीसीत आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाला आता ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे.